महाड तालुक्यातील सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आज आपल्या न्याय मागण्यांसाठी महाड पंचायत समिती समोर धरणे सत्याग्रह आंदोलन केले सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सत्रात दोन तास आंदोलन करण्यात आले आंदोलनादरम्यान कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारकडे सतरा प्रमुख मागण्या मांडल्या यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करणे वेतन वाढ कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे रिक्त पदे भरती आणि सेवा सुरक्षा यांसारख्या महत्वाच्या मागण्यांचा समावेश आहे महाड पंचायत कर्मचारी होते। करत प्रशासनाला निवेदन सादर करून तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली सरकारने जर यावर त्वरित पावले उचलली नाहीत तर पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कर्मचारी संघटनांनी दिला आहे रायगड नितेश लोखंडे राज्यस्तरीय मध्यवर्ती संघटनेच्या आज पंचायत समिती महाड येथे सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन तासाचा प्रशासनाला ज्ञात करण्यासाठी दोन तासाचा आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे प्रशासनाकडे विविध मागण्यांसाठी वारंवार आम्ही आमचा पाठपुरावा करत असताना राज्य संघटना करत आहे परंतु आमच्या मागणीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे परंतु भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज सव्वीस सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आज पंचायत समिती आणि विविध महाराष्ट्रातील सगळ्या तहसील कार्यालय असतील कलेक्टर कार्यालय असतील पंचायत समिती जिल्हा परिषद अशा प्रत्येक विविध ठिकाणी शासकीय कर्मचारी सर्व संघटनेचे पदाधिकारी हे आज आंदोलन शासनाला निदर्श आणण्यासाठी दोन तासाचं धन्य आंदोलन करतात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ती जु नवीन पेन्शन बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करणं ह्या आमचं प्रामुख्याने मागणी आहे तशा विविध आमच्या मागण्या तशा आहेतच परंतु त्याच्यामुळे खऱ्या अर्थामध्ये आमचा तीनशे त्रेपन्नचा गुन्हे दाखल असेल तो करणे संदर्भाचा आहे कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या आहेतच त्याच्यामध्ये परंतु पी एफ आर डी आर जो कायदा आहे तो खूप कर्मचाऱ्यांना जाचक आहे तो रद्द करण्यात यावा त्याचप्रमाणे कॅशलेस पूर्णपणे कर्मचाऱ्यांना कॅशलेस व्यवस्था आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टिकोनातून आहे कंत्राटीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे ते कंत्राटीकरण रद्द करून शासकीय सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात भरती करावी ही शासनाची आमची विविध मागणी आहे धन्यवाद